लग्नाची बेडी या मालिकेच्या 19 एप्रिलच्या भागामध्ये इकडे आता शकुंतला सांगत असते, हे बघा आत्ताच्या आत्ता माझी कंप्लेंट नोंदवून घ्या आणि या बाईला जेलमध्ये टाका. त्यावरती लगेचच इकडे राघव म्हणतो, हे बघा असं काही करता येणार नाहीये, कायदा तुम्हाला समजतो ना. यावरती शकुंतला म्हणते, माझ्यापेक्षा जास्त कायदा कोणाला शिकवताय, शकुंतला आवटी आहे मी. यावरती सिंधू म्हणते, मग कसं काय, मग कसं काय तुम्ही असं बोलताय, 24 तास अजून झालेले नाहीयेत, तुमच्या मुलाच्या विरुद्ध कंप्लेंट कशी काय पोलीस नोंदवून घेणार, कायदा तुम्हाला समजतो ना. यावरती शकुंतला म्हणते, अरे वा, म्हणजे डॉक्टरीनबाईंना कायद्याचं बरंच ज्ञान आहे म्हणायचं की, डॉक्टर आहेत की पोलीस. यावरती सिंधू म्हणते, हे बघा माझ्या पोलिसांचं ज्ञान काढायची गरज नाही, माझे अप्पा माझे वडील सुद्धा हे पोलीस होते आणि माझा नवरा, असं म्हणत ती आता राघवकडे पाहते आणि लगेचच गप्प बसते. म्हणजे अजूनही मनामधून सिंधूने राघवला नवरा म्हणूनच मान्य केलेलं असतं आणि तेच तिच्या ओठावरती येतं. तोपर्यंत इकडे आता ऋतुराज चिडलेला असतो आणि काय रे रिषभ, तुला काय गरज होती सिंधूची मदत करायची? रेश्मा म्हणते, हो याचं कसं आहे ना, याला बायको सोडून बाकी सगळ्यांची मदत करायची गरज असते, याला बाकी सगळ्यांना मदत करायची असते, फक्त ह्याच्या बायकोला मदत करायची नसते. काय गरज होती काकूंचा रोष ओढवून घ्यायची, पण याला कुठे कळतंय हे सगळं. असं म्हटल्यावर ती रिषभ म्हणतो, हो पण अन्वीचं त्या डबल वयाच्या माणसाशी लग्न होताना मी नाही बघू शकत आणि म्हणून मला हे सगळं करावं लागलं. तुम्ही आता मला काही बोलू नका, कारण सिंधू वहिनी जे करत होती ते योग्यच करत होती, ते मला पटलं आणि म्हणून मी तिची साथ दिली, मला कुणी काही बोलायचं नाही. असं म्हणत असताना तिकडे आता रुक्मिणी येते आणि रिषभ, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू आज माझा विश्वासघात केलायस. यावरती रेश्मा म्हणते, काकू तुम्ही रिषभला का बोलताय, सिंधू आणि राघव या सगळ्याचे मोठे दोषी आहेत, त्यांना काही बोलत नाहीये. यावरती रुक्मिणी म्हणते, तू गप्पा बस ग, तुला तर मी काही विचारतच नाहीये. रिषभ म्हणतो, मला सिंधू वहिनीचं म्हणणं पटलं म्हणून मी हे मदत केली. असं म्हणत रिषभ पण आपल्या मतावरती ठाम असतो. रुक्मिणी निघून जाते. इकडे आता सिंधू सांगत असते, कसं काय होईल, म्हणजे मला अन्वीची काळजी वाटते, ती प्रेग्नेंट आहे ना. यावरती राघव म्हणतो, काळजी करू नकोस, ती एकटी नाहीये, तिच्यासोबत ना आरुष आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. यावरती सिंधू म्हणते, पण त्यांनी 15 मिनिटात येणं अपेक्षित होतं, 3 किलोमीटरचं अंतर आहे, 15 मिनिटात ते येऊ शकत होते कारने किंवा कशाने पण, मग ते का नाही आले? यावरती राघव म्हणतो, शकुंतला देवीच्या भीतीने. सिंधू म्हणते, मला नाही वाटत की शकुंतला देवीच्या भीतीने ते हे सगळं करत असतील, काय नक्की घडलंय? तितक्यात एक आता हवालदार येतो आणि त्यांचं लोकेशन ट्रेस झालंय असं सांगतो. मग राघव त्या लोकेशनच्या आजूबाजूला 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये शोधण्याचा प्रयत्न करत असताना शकुंतला आता कारने त्याच ठिकाणी निघते ज्या ठिकाणी तिने आरुषला किडनॅप केलेलं असतं.
शकुंतला आता विचार करते, मी न आरुष आणि अन्वी या दोघांना इतक्यात तरी बाहेर काढणार नाही, त्या डॉक्टरीण बाईंना जेलमध्ये सडवेन आणि तोपर्यंत हे दोघं त्यांच्या समोर येणार नाहीत याची मी अचूक व्यवस्था करेन. इकडे आता अन्वीने काही खाल्लेलं नसतं, प्यालेलं नसतं, तिची तब्येत थोडी डाऊन होते. आरुष तिची काळजी करत असतो. बेब तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल असं म्हणत तो तिला आधार देत असतो. तितक्यात काही गुंड येतात. आरुष म्हणतो, खबरदार, तिला जर काही हात लावला, तिला बोलण्याची हिंमत केली तर गाठ माझ्याशी आहे. यावरती अन्वी चिडते आणि तुम्हाला माहिती आहे ना, माझा मामा पोलीस आहे आणि माझी मामी सुद्धा तुम्हाला शोधून काढेल, तुम्हाला सोडणार नाही असं म्हणत दोघंजण त्या गुंडांना धमकी देत असताना तिकडे आता शकुंतला येते. त्यावरती आरुष म्हणतो, आईसाहेब तुम्ही आलात, बघा ना या गुंडांनी आम्हाला अडकवून ठेवलेलं आहे, आईसाहेब यांना बोला ना आम्हाला सोडायला, कोण आहे ते गुंड? यावरती शकुंतला मोठ्या थाटात बसते. आरुषला कळतं म्हणजे हे सगळं आईसाहेबांचंच काम आहे. यावरती आरुष म्हणतो, का हे सगळं तुम्ही केलं, तुम्ही आम्हाला किडनॅप केलं? यावरती शकुंतला म्हणते, मग आम्हाला न आवडणाऱ्या मुलीसोबत लग्न करताना तुम्ही विचार केलात का की आईसाहेबांना काय वाटेल, आईसाहेबांच्या जीवाला काय वाटेल, तो विचार जर तुम्ही केला असतात ना कदाचित हे पाऊल उचलायची आम्हाला गरज पडली नसती. तुम्ही जे वागलात ना त्यामुळे हे पाऊल आम्हाला उचलायला लागलं, पण कसंही असलात तरी तुम्ही आमचे मुलं आहात, त्यासाठी तुमच्यासाठी आरुषराव आम्ही जेवण घेऊन आलेलो आहोत असं म्हणत शकुंतला आरुषला जेवण देते. मग आरुष म्हणतो, बेब तुला भूक लागली ना, तू खाऊन घे. यावरती शकुंतला म्हणते, खबरदार, तिच्यासाठी आम्ही जेवणच नाही आणलेलं आहे, आम्ही जेवण आणले ते तुमच्यासाठी, तुम्ही लवकरात लवकर जेवण करून घ्या. आरुष म्हणतो, तिची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे, ती माझी बायको आहे, तिच्या पोटामध्ये माझं बाळ आहे, तिला भूक लागले तर मी खायला तिला देणारच. यावरती शकुंतला म्हणते, पण हे खाणं तिच्यासाठी नाहीच आहे. आरुष म्हणतो, तुम्ही असं वागूच शकत नाही, मला आणि अन्वीला कधीच दूर करू शकत नाही. आईसाहेब तुम्ही जे वागताय ते चुकीचं आहे आणि सिंधू मामी आणि राघव मामा शोधूनच काढतील. यावरती मग मात्र चिडलेली शकुंतला म्हणते, सिंधू मामी आणि राघव मामा ते सिंधूची अवस्था मी अशी केले ना. यावरती अन्वी म्हणते, काय केलं तुम्ही सिम्माला, माझ्या सिम्माला काय केलं असं म्हणत अन्वी चिडते. शकुंतला म्हणते, जेलमध्ये टाकलंय तुमच्या किडनॅपिंगच्या आरोपाखाली. यावरती आरुष म्हणतो, हे तुम्ही चांगलं नाही केलं, म्हणजे सिंधू मामी आणि राघव मामा भल्यासाठीच हे करतायत, त्यांना आमच्या बाळाची काळजी आहे, आमचं बाळ एका योग्य स्थितीमध्ये जन्माला यावं असं त्यांना वाटते म्हणून ते हे सगळं करतायत. पण आईसाहेब तुम्हाला पडलेलं नाही आहे, तुम्हाला माझं नाही पडलं, माझ्या होणाऱ्या बाळाचं नाही पडलेलं आहे, आईसाहेब तुम्ही खूप चुकीचं वागताय असं म्हणत आरुष आता इकडे शकुंतलाची कान उघडणी करत असतो. तोपर्यंत राघवने आता मात्र सगळं सगळं छानबीन करायचं ठरवलेलं असतं. ज्या ठिकाणी मोबाईल ट्रेस झालाय त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या 5 किलोमीटरमधले सगळे परिसर आता मात्र मॅपवरती उतरवण्यात येतात आणि सगळ्या पोलिसांची टीम सज्ज होते आणि सगळ्यांना राघव आता खूप मोठं सजेशन देत सांगतो, हे बघा इथे त्यांचं लास्ट लोकेशन आहे, या लास्ट लोकेशनच्या आजूबाजूला 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये सगळं सगळं तुम्हाला शोधायचं आहे. काहीही झालं तरी 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये ते भेटतील. कुठेही शोधा, काहीही करा, कशीही छानबीन करा, पण आपल्याला ते सापडलेच पाहिजेत. टीममध्ये डिवाइड व्हा आणि एक एक करत चारी बाजूला डिवाइड होऊन हे सगळं करा. हे करताना एक गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे ज्या ठिकाणी तिथे भटजींचं घर आहे ना, त्या ठिकाणावरून आमचं घर हे 3 किलोमीटरमध्ये आहे आणि त्या ठिकाणावरून ते निघाले, म्हणजे भटजींकडून आमच्या घरी यायला निघाले आणि तेवढ्यात ते गायब झालेत आणि त्यांचं लोकेशन हे आहे. या 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये सगळीकडे त्यांच्यासोबत काय झालं नेमकं त्यावेळेला हे तुम्हाला शोधून काढायचं आहे, असं म्हणत राघव आता सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देऊन अन्वी आणि आरुष यांचा पत्ता शोधण्यासाठी पाठवतो आणि खूप मोठा त्याचा आता निर्णय असतो, त्याची खूप मोठी टीम कामाला लागते. पण त्याच्या डोक्यात अजूनही हा विचार नसतो आलेला की शकुंतलेने किडनॅप केला असेल, पण हा विचार सिंधूच्या डोक्यामध्ये येतो. इकडे आता रुक्मिणीचा राग काढत इकडे शकुंतला सांगत असते, त्या रुक्मिणीच्या नातीसोबत तुम्ही लग्न केलात आणि हे आम्हाला पटलं नाहीये, त्यासाठी आम्ही तुम्हाला कधीच माफ नाही करणार आयुषराव. म्हणजे आवट्यांच्या घरामध्ये ही सून म्हणून तुम्ही आणलीत ना, हे आम्हाला पटलेलं नाहीये. यावरती आरुष म्हणतो, मी सुद्धा आवटीच आहे, म्हणजे आरुष आवटी नाव आहे माझं, मी सुद्धा जर हिच्यासोबत लग्न केले ना तर ते लग्न निभावणार, यासाठी आईसाहेब तुम्ही आम्हाला अडवू शकत नाही, असं म्हणत आरुष पण आता शकुंतलाला धमकी देतो, काहीही झालं तरी माझं अन्वीवरती प्रेम आहे आणि हे लग्न मी टिकवणार. तोपर्यंत सिंधू आता इकडे पोलीस स्टेशनला बसलेली असते. राघव येतो, सिंधू खूप हतबल झालेली असते. राघव येतात क्षणी सिंधू आता त्याला कडाडून मिठी मारते. राघव म्हणतो, काय झालं सिंधू? यावरती सिंधू म्हणते, काही नाही, मला खूप टेन्शन आलंय. राघव म्हणतो, टेन्शन? कसलं टेन्शन? यावरती सिंधू म्हणते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का जे माझ्या डोक्यामध्ये आलंय, म्हणजे अन्वी गायब आहे म्हणून आपण सगळेजण किती पॅनिक आहोत, आपल्याला सगळ्यांना खूप त्रास होतोय, पण शकुंतला देवींचा मुलगा आरुष पण गायबच आहे ना. मला तुम्ही सांगा, त्यांच्या चेहऱ्यावरती तुम्हाला असं काही दिसलं का, असं काही वाटलं का की त्या डिस्टर्ब आहेत म्हणून? उलट त्या मला जेलमध्ये टाकायला निघालेत, त्या बदल्यात त्यांनी आरुषला शोधायला पाहिजे ना, पण त्या आरुषला शोधण्याऐवजी मला जेलमध्ये टाकण्यासाठी तयार आहेत, काहीतरी वेगळं वाटतंय. यावरती राघव म्हणतो, हे माझ्या लक्षातच नाही आलं, म्हणजे मी गुरुजींच्या परिसरापासून बाकी सगळीकडे शोधण्याचा प्रयत्न केला, पण आत्ता हे तुझं बोलणं आहे ना, याच्यामुळे इन्व्हेस्टिगेशनला एक वेगळीच दिशा लाभणार आहे. बरं झालं सिंधू तुझ्या हे लक्षात आलं, या सगळ्यामुळे आपल्याला आरुष आणि अन्वी या दोघांना शोधायला नक्कीच मदत होईल. सिंधूने बरोबर आता मात्र संधी साधलेली असते आणि सिंधूने बरोबर निर्णय पण दिलेला असतो. मग राघव त्याच्या पोलिसांना सगळ्यांना आता मात्र इकडे सगळ्या पोलिसांना शकुंतला देवीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये शोध घेण्यासाठी सांगणार असतो आणि फायनली खूप मोठा निर्णय हाती लागतो. पण इकडे शकुंतलाने आपले आपले सगळे सोर्स वापरत एक मोठाच निर्णय घेतलेला असतो. शकुंतला येते आणि आता काहीही झालं तरी तुम्हाला हिला जेलमध्ये टाकावंच लागेल असं म्हणत ती मोठ्या साहेबांना घेऊन येते. आणि मोठे साहेब आल्यावर ती म्हणतात, शकुंतला देवींची कंप्लेंट आहे, 24 तास होऊन गेलेत, अजूनसुद्धा आरुष अन्वी सापडले नाहीत आणि सिंधूने कबूल केलेलं आहे की आरुष आणि अन्वीला पळवण्यात तिचाच हात आहे, त्यामुळे तुला आता सिंधूला जेलमध्ये टाकावंच लागेल असं म्हणत नियमावर ती बोट ठेवत शकुंतलाने सिंधूला जेलमध्ये टाकण्यासाठी बरोबर नियोजन केलेलं असतं. राघवचा नाईलाज होतो. राघव हातामध्ये बेडी घेतो. सिंधू आनंदाने हात पुढे करते आणि राघव घ्या अटक करा मला असं म्हणते. पण या सगळ्यामध्ये सिंधूला अटक केल्यावरती महत्त्वाचा धागादोरा हाती लागणार असतो, ते म्हणजे शकुंतलेनेच अन्वी आणि आरुषला किडनॅप केलेला आहे. आणि हे सगळं झाल्यावरती शकुंतला तोंडावरती आपटणार असते. सिंधूला जेलमध्ये पाठवणारी शकुंतलाची जेलमध्ये रवानगी कशी होणार आणि या सगळ्यामध्ये आरुष आणि अन्वी शकुंतलाच्या विरुद्ध साक्ष कशी देणार, राघव यावरती काय ॲक्शन घेणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.